नमस्कार. चांगदेव पासष्टी. स्वस्ती श्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. पहिली ओवी. जेव्हा चांगदेव महाराजांनी कोरपत्र ज्ञानेश्वर महाराजांना पाठवलं की त्यांना आदरणीय लिहायचं की काय लिहायचं, म्हणजे ते अठरा वर्षाचे समजा, एकवीस वर्षाचे, सतरा वर्षाचे, जे काय म्हणायचं म्हणा, आणि ते चौदाशे वर्षाचे, तर त्यांना हे पत्र पाठवलं, त्याच्यावर त्यांनी हे लिहिलेलं होतं. यांना अर्थ नाही केला चांगदेव महाराजांना. मग त्यांनी विचारलं की याचा अर्थ काय? स्वस्ती श्री वटेशी. स्वस्ती आपल्याला माहिती आहे केव्हा वापरतात, शुद्ध गोष्टी चांगलं करताना वगैरे. श्री वटेशी की जो आपण वटवृक्षाचं बीज छोटंसं असतं, तो बीज रूपाने तो सर्वत्र आहे, पण नंतर मग त्या वटवृक्ष त्या बीजातनं वटवृक्ष निघतो. आणि पंधरा अध्यायात आपण बघितलं की जसं मूळ वर आहे आणि त्यानंतर मग खाली सगळ्या शाखा आहेत वगैरे वगैरे, आणि तो सर्वत्र आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी मा माझ्यामध्ये तुमच्यामध्ये सर्वांमध्ये आहे तो. जो लपोनी जगदाभासू, तो लपलेला आहे पण आभास होतो. सगळ्यांना वाटतं की काहीतरी आहे यार, देव म्हणून काहीतरी अशी एक शक्ती आहे की ज्याच्या भरोश्यावर आपण बोलतोय, चालतोय. ते ती शक्ती निघाली तर काही अर्थच नाही, आपल्या बॉडीला काही अर्थ नसतो. दावी मग ग्रासू, तो दिसतो नंतर ग्रासतो, म्हणजे की तो नाहीसा होतो, कधी दिसतो कधी नसतो. जन्माला आला नंतर गेला. जीवाला जसं रामकृष्ण परमहंस म्हणायचं की जीवाला आपण जसा ड्रेस घालतो तसं जीवाला किती चौऱ्याऐंशी लक्ष योनींचे ड्रेस असतात, की असा जीव आहे, त्याच्यावर मानवदेह आहे, कधी हत्ती आहे, कधी मासोळी झालेली आहे, मासा झालेला, काही पण होऊ शकतो, नाही की की दिसतो आणि नसतो. आता एक जीव आहे, तो माणूस माणूस म्हणून जन्माला आला, मनुष्य योनीमध्ये आला आणि मग तो मेला समजा, तो म्हणजे तो नष्ट झाला. मग त्याचं जीवाचं काय झालं? तो परमात्मात विलीन झाला तर चांगलंच आहे, नाही तर मग पुन्हा जन्माला येतो. इतकं सुंदर, इतकं सोपं आहे अगदी. खरं पाहिलं तर परमार्थ खूपच सोपं आहे. सरळ चाललं, सरळ बोललं, खरं बोललं, सरळ, खूपच सोपं आहे. बरेचदा म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी पण म्हटलेलं आहे की रोजचा व्यवहार कठीण वाटेल कदाचित, पण परमार्थ खूप सोपा आहे सरळ चालणाऱ्यांना. दावी मग ग्रासू, दावी दिसतंय मग ग्रासू, दिसत नाही प्रकटला करी, पण दोन्हीमध्ये प्रकट होतोय तो परमात्मा.
की असं भगवंताचं जे प्रकटीकरण आहे आपल्या जीवनामध्ये व्हायला पाहिजे की प्रत्येक गोष्ट करताना परमात्माच माझ्या हातून करतो आहे. ठीक आहे, समजा आपण स्वतःला देह समजलं, परमात्म्यामुळेच हे सगळ्या गोष्टी घडत आहेत. प्रत्येक जळी स्थळी काष्टी पाषाणी परमात्माच आहे. आपल्या चालण्या बोलण्यातनं आपण जर का शुद्ध सोन्यासारखे शुद्ध झालो, हीन नाही आहे, तर आपणही परमात्मा रूपच आहोत. असं स्वामी माधवनाथ माझे सद्गुरू म्हणायचे, जे पंधराशे पंच्याहत्तर ब माया अपार्टमेंट पुण्याला राहायचं, माधव विष्णू वाकडे, बाळासाहेब वाकडे, ते असं स्पष्ट म्हणायचे की प्रत्येकामध्ये परमात्मा आहे आणि प्रत्येक ठिकाणी परमात्मा आहे. आपल्यातलं, आपल्या मनातलं, जीवातलं जे जे हीण आहे, मनातलं सगळं हीण निघून गेलं, आपण हे शुद्ध सोन्यासारखे शुद्ध झाले, शुद्ध जीव झाला तर परमात्मात विलीन होऊन गेलं तर आपल्याला परमात्मा दिसेलच दिसेल. आपल्या हातून, <clears throat> आपल्या बोलण्यात, चालण्यातनं, वागण्यातून, आपल्या झोपेमध्ये पण परमात्मा दिसेल, आपल्या या सगळ्या कामांमध्ये पण परमात्मा दिसेल, त्याचं प्रकटीकरण होईल. किती सुंदर आहे हो. म्हणजे म्हणूनच कितीदा तरी सांगितलं की ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रत्येक ग्रंथावर, प्रत्येक ओवीवर आपल्या हजारो पी एच डी, हजारो सगळ्या गोष्टी अशा ओवाळून टाका, याकरताच म्हणतात सगळेजण. आपली सगळी हुशारी, आपली सगळं जे काय म्हणतात त्याला स्मार्टनेस वगैरे फेल होते इथे. ठीक आहे. इव्हन जसं क्वांटम मेकॅनिक्स, त्यानंतर मग काय बघा ना तुम्ही याच्यात की energy convert into matter, matter convert into energy वगैरे वगैरे. ठीक आहे, ऊर्जा आहे, ऊर्जेमुळे सगळं चालतं आहे वगैरे वगैरे. हे सगळं ती जी ऊर्जा कुठून येते? त्या परमात्म्यापासून. त्यानंतर स्ट्रिंग थिअरी वगैरे वगैरे आम्ही लहानपणी खूप चाळीस वर्षापूर्वी <laughs> खूप गप्पा मारायचो, कारण की हे खूप जबरदस्त ना, सायन्स आणि परमार्थ दोन्ही खूपच सुंदर आहे, एकदम जबरदस्त एकदम. की डार्क मॅटर, डार्क एनर्जी आजकाल लोक म्हणत आहे, ते आहे पण ते काय समजून नाही राहिलं आहे. <laughs> ठीक आहे. आणि मग बरेचसे डायमेन्शन वगैरे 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 काय काय म्हणतात, त्याच्यात क्लिअर दिलेलं आहे. इन्फायनाईट डायमेन्शनच्या पलीकडे, इन्फायनाईट गॅलेक्सीजच्या पलीकडे, अशा अनंत कोटी ब्रह्मांडाच्या पण पलीकडे परमात्मा आहे. तो सर्वत्र आहे, तो बीजरूपाने पण आहे आणि एकोम बहुस्याम अगणित ठिकाणी पण आहे, पण तो एकच आहे सर्वत्र. स्वस्ति श्री वटेशु जो लपुनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. जबरदस्त. ज्ञानेश्वर महाराजच हे लिहू शकतात केवळ. ठीक आहे, तर आपण असं ज्ञानेश्वर महाराजांची जी इच्छा आहे पसायदान सार्थ व्हायची, आनंदवन भुवन समर्थ रामदासांचं, ज्याला आपण रामराज्य म्हणतो, तसं आपल्या आत बाहेर प्रत्येक पेशी पेशीमध्ये, प्रत्येक श्वासागणिक, डोळ्यांचं उघडझाप, पल्स बीट, हार्ट बीट, विचारांमध्ये प्रत्येकाच्यात ते प्रकट व्हायला पाहिजे आणि ते आपल्याला जाणवायलाही पाहिजे.
अशी ज्ञानेश्वर महाराजांची इच्छा आहे. चला आपण ती पूर्ण करायचा प्रयत्न करूया. हा काही बिझनेस नाही आहे, हा काही म्हणजे अजून या फालतू गोष्टींमध्ये पडायचंच नाही. हे शुद्ध आहे, हे असं आहे, क्लिअर आहे, असं आपल्याला जगायचं आहे आणि हे सगळ्यांना जमायला पाहिजे, हे पण ते म्हणतात. अहो हे हजार वर्षांपूर्वी बोललेलं वगैरे काही नाही, हे हे या क्षणी पण अप्लिकेबल आहे. जो म्हणतो की अप्लिकेबल नाही वगैरे, मग त्यांना त्यांचा वेगळा मार्ग आहे, आहे की नाही. आपला परमार्थ मार्ग तर आपण या परमार्थ मार्गातच राहायचं आणि योगी होऊन, भक्त होऊन, सतत सत न्यासी म्हणजे भगवंताशी एकरूप होऊन आपण हे सगळं अनुभव करूया. असं ज्ञानेश्वर महाराज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना आशीर्वाद देत आहेत, तर आपण तसं जगायचा प्रयत्न करूया. स्वस्ति श्री वटेशु, जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. धन्यवाद.